नमस्कार, स्वागत आहे आपल्या या विशेष चर्चेत. आज आपण एका मला वाटतं खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. भारतातल्या शेतकऱ्यांवरील कृषी कर्जाचा नेमका बोझा किती आहे? यासाठी आपल्याकडे आधार आहे भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं लोकसभेत दिलेले एक उत्तर.
हो.
हे उत्तर 5 ऑगस्ट 2025 रोजी विचारलेल्या एका प्रश्नाचं आहे. प्रश्न क्रमांक 2749. आणि हे प्रश्न विचारणारे खासदार होते श्रीमती भारती पारधी, श्री श्रीरंग बारणे आणि विशेष करून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री भाऊसाहेब वाकचौरे. तर या उत्तरातून आपल्याला काय काय शोधायचं आहे? शेतकऱ्यांवर नक्की किती कर्ज आहे? मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात काय स्थिती आहे? सरकार काय उपाय करतंय? व्याज सवलत योजना कितपत पोचते आहेत? आणि मुख्य म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी काय ठोस पावलं उचलली जात आहे? चला जरा खोलात जाऊन बघूया.
अगदी बरोबर. लोकसभेतलं हे उत्तर म्हणजे फक्त आकडे नाहीत. त्यातून आपल्याला सरकारच्या धोरणांची दिशा कळते, अंमलबजावणी कशी होते आहे याचा अंदाज येतो. यात NSO म्हणजे राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाच्या सर्वेक्षणाचे निष्कर्ष आहेत आणि सरकारी योजनांची माहितीसुद्धा आहे.
तर मग सुरुवात आकड्यांपासूनच करूया. सरकारने NSOच्या 77व्या फेरीचा संदर्भ दिलाय, जी 2019मध्ये झाली होती. काय आहे कर्जाचा नेमका आकडा?
हो, हा कृषी कुटुंबांच्या परिस्थिती मूल्यांकन सर्वेक्षण म्हणजे SASचा रिपोर्ट आहे. याचा संदर्भ काळ होता जुलै 2018 ते जून 2019. त्यानुसार भारतात एका कृषी कुटुंबावर सरासरी कर्ज होतं 74,121 रुपये.
74,000 रुपये सरासरी.
हो, आणि हे फक्त शेतीच्या कामासाठी नाही हं. यात शेतीचा भांडवली खर्च, चालू खर्च म्हणजे खतं, बियाणं वगैरे. पण त्याचबरोबर बिगर शेती व्यवसाय, घर बांधणं, लग्नकार्य, मुलांचं शिक्षण, दवाखान्याचा खर्च या सगळ्यासाठी घेतलेलं कर्ज येतं.
अच्छा, म्हणजे एकत्रित आकडा आहे हा.
अगदी.
आणि प्रश्नामध्ये जसं विचारलं होतं, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राबद्दल काय माहिती आहे? कारण श्री वाकचौरे यांच्या मतदारसंघाच्या दृष्टीनं महाराष्ट्राचा आकडा महत्वाचा आहे.
हो, तर मध्य प्रदेशात सरासरी कर्ज होतं 74,420, म्हणजे जवळपास राष्ट्रीय सरासरी इतकंच. पण महाराष्ट्रात हा आकडा थोडा जास्त आहे, 82,085 इतका.
म्हणजे राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त. पण इथे खरी म्हणजे विचार करायला लावणारी गोष्ट वेगळीच आहे. काही राज्यांमध्ये हे आकडे प्रचंड आहेत. आंध्र प्रदेश जवळपास 2.5 लाख रुपये, केरळ 2.5 लाखाच्या जवळ, पंजाब 2 लाखांवर.
हो, आंध्र प्रदेशात 2,45,554, केरळमध्ये 2,42,482 पंजाबमध्ये 2,03,249, हरियाणातही 1,82,922.
आणि दुसरीकडे नागालँड, मेघालय, अरुणाचल प्रदेश इथे अगदी म्हणजे हजारांमध्ये आकडे आहेत. 1150 रुपये, 2237 रुपये.
बरोबर. नागालँडमध्ये फक्त 1150 रुपये, मेघालय 2237 आणि अरुणाचल प्रदेश 3581.
ही जी तफावत आहे, म्हणजे एका टोकाला 2.5 लाख रुपये आणि दुसऱ्या टोकाला 2000 रुपये पण नाहीत, याचं काय कारण असू शकतं?
नक्कीच. यामागे खूप घटक आहेत. म्हणजे त्या त्या राज्यात कोणती पिकं घेतली जातात, नगदी पिकं आहेत की अन्नधान्य, सिंचनाच्या सोयी किती आहेत, तिथल्या शेतीचं एकूण अर्थशास्त्र कसं आहे, बाजाराची उपलब्धता, राज्याची स्वतःची आर्थिक स्थिती, हे सगळं परिणाम करतं.
म्हणजे जास्त गुंतवणूक लागणाऱ्या पिकांच्या राज्यात कर्जाचं प्रमाण जास्त असणार.
हो, शक्य आहे. जास्त यांत्रिकीकरण असेल किंवा जास्त भांडवली खर्च असेल तर कर्ज वाढू शकतं.
बर, आता सरकारचं उपायांकडे येऊया. खासदारांनी, विशेषतः श्री वाकचौरे यांनी जो प्रश्न विचारला त्याचा एक रोख असा होता की कर्जमाफीसारख्या उपायांऐवजी सरकार ठोस काय करताय? उत्तरामध्ये व्याज सवलत योजनेवर भर दिसतोय.
हो, सरकारने सुधारित व्याज सवलत योजना म्हणजे मॉडिफाईड इंटरेस्ट सबव्हेन्शन स्कीम ही देशभर लागू केली आहे. ही पूर्णपणे केंद्र सरकारची योजना आहे. याचा मुख्य उद्देश काय आहे, तर किसान क्रेडिट कार्ड म्हणजे KCC ज्यांच्याकडे आहे त्या शेतकऱ्यांना खेळत्या भांडवलासाठी म्हणजे बी बियाणं, खतं, मजुरी यांसारख्या खर्चांसाठी कमी व्याजदरात, सवलतीच्या दरात अल्प मुदतीचं कर्ज मिळावं.
ठीक आहे, योजना चांगली वाटते, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत याचा फायदा किती पोचतोय? काही आकडेवारी आहे का आपल्याकडे?
हो, सरकारने उत्तरात आकडे दिले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार 2024-25 या वर्षात कार्यरत KCC खात्यांची संख्या 7.72 कोटीपर्यंत पोचली आहे.
7.5 कोटींपेक्षा जास्त खाती.
हो, आणि एक महत्वाचा आकडा म्हणजे गेल्या 11 वर्षांमध्ये शेतकऱ्यांनी KCC कर्जावर एकूण 1.62 lakh crore इतकी व्याज सवलत मिळवली आहे.
1.62 lakh crore ही मोठी रक्कम आहे.
नक्कीच, ही रक्कम शेतकऱ्यांच्या खिशात वाचली आहे असं म्हणता येईल.
याचा अर्थ सरकारने या योजनेसाठी जास्त पैसे बाजूला ठेवले असणार.
अगदी बरोबर. आणि हा आकडा सरकारच्या प्राधान्यक्रमाबद्दल सांगतो. MSIS योजनेसाठी जी बजेटमध्ये तरतूद असते ती 2014-15मध्ये होती 6,000 कोटी. ती 2024-25मध्ये वाढून 22,600 कोटी झाली आहे, म्हणजे जवळपास 3.7 पट वाढ.
जवळपास 3.75 पट वाढ. यावरून दिसते की स्वस्त कर्ज पुरवण्यावर सरकारचा भर आहे.
हो.
एकूण कृषी कर्ज पुरवठ्याचं काय चित्र आहे?
त्यातही वाढ दिसते का?
होय, एकूण कृषी कर्ज पुरवठा पण खूप वाढलाय. 2013-14मध्ये तो होता 7.3 लाख कोटी. 2024-25 पर्यंत हा आकडा जवळपास चौपट होऊन 28.59 लाख कोटी झाला आहे.
जवळपास 29 लाख कोटी.
हो, आणि यातली एक चांगली गोष्ट म्हणजे लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना जे कर्ज दिलं गेलंय ते याच काळात वाढून 14.35 लाख कोटीपर्यंत पोचलंय.
म्हणजे निम्म्याहून थोडं कमी कर्ज लहान शेतकऱ्यांपर्यंत पोचले.
हो, त्यामुळे असं नाही की फायदा फक्त मोठ्या शेतकऱ्यांना होतोय.
पण मला इथे एक गोष्ट थोडी म्हणजे आकड्यांमध्ये विसंगती वाटतीये. का उत्तरात एक ठिकाणी म्हटलंय की KCC अंतर्गत कर्ज वितरण 2013-14मध्ये 14.26 लाख कोटी होतं, ते 2024-25मध्ये कमी होऊन 10.20 लाख कोटी झालं. पण एकूण कर्ज पुरवठा चौपट झालाय. हे कसं?
हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे आणि थोडा गोंधळात टाकणारा वाटू शकतो.
हो.
KCC वितरणाचा आकडा कमी दिसतोय, पण एकूण कर्ज आणि व्याज सवलतीची तरतूद वाढली आहे. याची काही कारणं असू शकतात. एकतर KCC कर्ज नोंदवण्याची पद्धत बदलली असेल, किंवा असंही असू शकतं की KCC व्यतिरिक्त इतर प्रकारच्या कृषी कर्जांमध्ये, जसं की पायाभूत सुविधांसाठी किंवा दीर्घ मुदतीच्या कर्जात खूप मोठी वाढ झाली असेल.
अच्छा.
त्यामुळे एकूण आकडा वाढला. यावर अजून स्पष्टीकरण हवं, पण एक गोष्ट स्पष्ट आहे की कृषी क्षेत्राला मिळणारा एकूण पतपुरवठा लक्षणीयरित्या वाढला आहे.
बरं. आता व्याज सवलत योजनेव्यतिरिक्त आणखी कोणत्या महत्त्वाच्या योजनांचा उल्लेख ह्या उत्तरात आहे?
दोन मुख्य योजना आहेत. एक म्हणजे कृषी पायाभूत सुविधा निधी (AIF). यातून शेतीनंतरच्या गोष्टींसाठी, म्हणजे माल साठवण्यासाठी गोदामं, कोल्ड स्टोरेज, प्रोसेसिंग युनिट्स यासाठी कर्ज दिलं जातं, जेणेकरून शेतकऱ्याचा माल वाया जाऊ नये, त्याला चांगला भाव मिळावा.
हां, म्हणजे व्हॅल्यू चेन डेव्हलपमेंटसाठी.
अगदी. आणि दुसरी अत्यंत महत्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री फसल बीमा योजना (PMFBY). ही पीक विमा योजना आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचं नुकसान झालं तर शेतकऱ्याला आर्थिक आधार मिळतो. तो एकदम कर्जाच्या खाईत ढकलला जात नाही.
या दोन्ही योजना एकत्र कशा मदत करतात?
AIFमुळे मालाची किंमत वाढायला मदत होते, तर PMFBY उत्पन्नातली जोखीम कमी करते. दोन्ही मिळून कर्जाचा बोजा कमी करायला, वेळेवर परतफेड करायला आणि सावकारी कर्जावरचं अवलंबित्व कमी करायला मदत करतात.
योजना तर बऱ्याच आहेत, पण नेहमीचा प्रश्न, या योजनांचा लाभ खऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोचतोय का? गैरवापर होत नाहीये ना? यासाठी काय उपाय केलेत?
हा अगदी कळीचा मुद्दा आहे. ह्यासाठी सरकारने आता तंत्रज्ञानाचा वापर सुरू केलाय. सप्टेंबर 2023मध्ये किसान ऋण पोर्टल (KRP) नावाचे एक डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केला आहे.
किसान ऋण पोर्टल.
हो, यामुळे काय होतं की व्याज सवलत योजनेचे जे दावे असतात ते लवकर निकाली काढता येतात.
कर्ज वाटपाची प्रक्रिया जास्त पारदर्शक आणि सोपी होते आणि गैरवापर टाळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व लाभार्थ्यांची ओळख आधार कार्डाद्वारे व्हेरीफाय केली जाते.
आधार व्हेरिफिकेशन.
हो, त्यामुळे चुकीच्या व्यक्तीला लाभ मिळण्याची शक्यता कमी होते.
पण हे पोर्टल किती प्रभावी आहे जमिनीवर? म्हणजे गावागावातल्या शेतकऱ्याला याचा खरंच उपयोग होतोय का? कारण डिजिटल साक्षरता अजूनही एक आव्हान असू शकतं.
बरोबर आहे. पोर्टल हे एक महत्त्वाचं साधन आहे, पण त्याची खरी परिणामकारकता गाव पातळीवरच्या अंमलबजावणीवर अवलंबून आहे. बँका कशा प्रतिसाद देतात, स्थानिक प्रशासन किती मदत करतं, शेतकऱ्यांमध्ये किती जागरूकता आहे, यावर बरंच काही अवलंबून आहे. पण निदान पारदर्शकतेच्या दिशेने हे एक महत्त्वाचं पाऊल नक्कीच आहे.
आता आपण चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात येऊया. शेतकऱ्याला फक्त कर्जातून तात्पुरता दिलासा देण्याऐवजी त्याला खऱ्या अर्थाने कर्जमुक्त आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम कसं करायचं, यावर सरकारचा एकूण दृष्टिकोन काय आहे? फक्त कर्जपुरवठा वाढवून हे होणार आहे का?
नाही, सरकारचं म्हणणं आहे की ते फक्त कर्जपुरवठ्यापुरतं मर्यादित नाहीयेत. त्यांचं ध्येय आहे शेतकऱ्यांचं एकंदर कल्याण वाढवणं आणि शेतीला जास्त फायदेशीर बनवणं. आणि हे फक्त बोलण्यापुरतं नाही, आकडे पण तेच सांगतात. कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाचं बजेट बघा. 2013-14मध्ये ते होतं अंदाजे 22,000 कोटी रुपये.
22,000 कोटी.
हो, आणि 2025-26च्या अंदाजानुसार ते आहे 1,27,000 कोटींपेक्षा जास्त.
म्हणजे जवळपास 6 पट वाढ.
हो, प्रचंड वाढ आहे ही.
हा वाढलेला पैसा कुठे जातोय मग?
तर हा फक्त कर्जासाठी नाही. सरकारच्या योजनांची यादी बघितली, जी उत्तरासोबत जोडली आहे, त्यात 28 प्रमुख योजना आहेत. तर लक्षात येतं की एक मल्टीप्रॉंग्ड अप्रोच आहे, म्हणजे अनेक बाजूंनी प्रयत्न सुरू आहेत. यात उत्पादन वाढवण्यावर भर आहे, चांगलं बियाणं, यांत्रिकीकरण, SMM योजना, शेतकऱ्याला थेट उत्पन्नाचा आधार देण्यावर भर आहे, PM किसान योजना, पिकाला योग्य भाव मिळावा यासाठी MSP आहे, किमान आधारभूत किंमत जी 2018-19 पासून उत्पादन खर्चावर किमान 50% नफा देईल अशी ठरवली आहे. पीक नुकसानीपासून संरक्षण आहे, PMFBY, शेतीनंतरच्या नुकसानांसाठी पायाभूत सुविधा AIF, बाजारापर्यंत माल पोहोचवण्यासाठी मदत, FPOजना प्रोत्साहन, सिंचन आहे, विस्तार सेवा आहेत, सेंद्रिय शेती आहे आणि आता तर डिजिटल शेती, नमो ड्रोन दीदी, स्टार्टअप्सना मदत अशा अनेक गोष्टी आहेत.
बापरे, म्हणजे ही खूप मोठी यादी आहे. याचा अर्थ असा की शेतकऱ्याचा प्रश्न केवळ कर्जाचा नाही, तर तो उत्पादन, उत्पन्न, बाजारपेठ, तंत्रज्ञान या सगळ्यांशी जोडलेला आहे आणि सरकार त्या सगळ्या पातळ्यांवर काम करण्याचा प्रयत्न करतोय.
अगदी तसंच. वाढलेलं बजेट, KCC आणि MICS सारख्या योजनांमधून दिसणारा क्रेडिटवरचा फोकस आणि त्याचबरोबर उत्पादन ते बाजारपेठेपर्यंतच्या पूर्ण साखळीचा विचार करणाऱ्या इतर योजना, यातून एक व्यापक रणनीती दिसते आणि किसान ऋण पोर्टलसारख्या उपायांमधून पारदर्शकता आणण्याचाही प्रयत्न दिसतो.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा ही एक गंभीर समस्या आहे आणि त्यात राज्या-राज्यांमध्ये खूप फरक आहे. सरकारने यावर उपाय म्हणून पतपुरवठा सोपा केलाय, व्याजदर कमी केलेत, पीक विमा आणि इतर अनेक योजना आणल्या आहेत. यात KCC आणि व्याज सवलत योजना खूप महत्त्वाच्या ठरतायत.
हो रे, आणि डिजिटल साधनांद्वारे पारदर्शकता आणण्याचा प्रयत्नही महत्वाचा आहे. पण यासोबत हेही खरं आहे की सरकार फक्त कर्जाकडे पाहत नाहीये. शेतीला एकंदरीतच जास्त फायद्याचा आणि स्थिर व्यवसाय बनवण्यासाठी उत्पादन, पायाभूत सुविधा, बाजारपेठ, तंत्रज्ञान या सगळ्यावर भर दिला जातोय, हे वाढलेल्या बजेटमधनं आणि योजनांच्या यादीतून स्पष्ट होतं.
हे सगळं ऐकून एक सकारात्मक चित्रण नक्कीच उभं राहतं. पण तरी एक प्रश्न मनात येतोच.
काय?
इतक्या साऱ्या योजना आहेत, बजेट 6 पटीनं वाढलंय, कर्ज पुरवठा चौपट झालाय, हे सगळं असूनही आपण आजही शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाच्या, आत्महत्येच्या बातम्या ऐकतो. मग प्रश्न उरतो की या सगळ्या प्रयत्नांची परिणामकारकता फक्त एकूण आकड्यांमध्ये न मोजता प्रत्येक शेतकऱ्याच्या आयुष्यात त्याच्या दालात जाऊन किती आणि कसा फरक पडतोय हे कसं तपासायचं? शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने कर्जमुक्त आणि सक्षम करण्यासाठी या योजनांच्या पलीकडे जाऊन पुढचं निर्णायक पाऊल काय असू शकतं यावर विचार करायला हवा, नाही का?